श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह मोठ्या उत्साहात संपन्न. याबाबत सविस्तर वृत्त असे की कोपरगाव तालुक्यातील घारी येथे श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आणि अखंड हरिनाम सप्ताह मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. कोपरगाव तालुक्यातील घारी येथे भागवताचार्य हरिभक्त परायण महेंद्र महाराज नलावडे यांच्या कालेच्या कीर्तनाने सदरचा कार्यक्रमाची सांगता झाली आहे. हनुमान जन्मोत्सव निमित्ताने येथील बजरंग युवा प्रतिष्ठान व समस्त ग्रामस्थ स्वाध्याय केंद्र तसेच भजनी मंडळाच्या वतीने अयोध्यानगरी हनुमान मंदिराच्या प्रांगणात अखंड हरिनाम सप्ताह तसेच ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायणाचे आयोजन करण्यात आले होते. सप्ताह कालावधीमध्ये हरिभक्तपरायण माधव महाराज पैठणकर, शिवाजी महाराज भालुरकर, अंकुश महाराज जगताप, रेखाताई काकड, योगेश महाराज जाधव, कडूबाळ महाराज गवांदे, रामेश्वर महाराज घुमरे, महेंद्र महाराज नलावडे आदी महाराजांची कीर्तने या ठिकाणी पार पडली.
आज अखंड हरिनाम सप्ताह घारी या ठिकाणी शेवटचा काल्याचा दिवस, गेले 7 दिवस या ठिकाणी खूप मोठ्या उत्साहामध्ये सायंकाळी 8:30 ते 10:30 या टायमामध्ये हरिकीर्तनाचा कार्यक्रम झाला आणि या हरिकीर्तनाच्या कार्यक्रमासाठी खूप मोठ्या प्रचंड प्रमाणामध्ये भाविक भक्तांनी गर्दी केली. किमान कमीत कमी दररोज 800 ते 1000 लोक या ठिकाणी कीर्तनासाठी उपस्थित राहायचे आणि या अखंड हरिनाम सप्ताहाची उपस्थित राहून शोभा वाढवली. त्याचप्रमाणे या अखंड हरिनाम सप्ताहाला कीर्तनकार असेल, गायक असेल, भजनी मंडळी असेल, मृदुंगाचार्य असेल, यांनी खूप सुंदर अशा प्रकारे सेवा दिली. त्याबद्दल त्यांच्या सर्वांचे देखील अखंड हरिनाम सप्ताहाच्या कमिटीच्या वतीने मी खूप खूप अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि दरवर्षी सालाबादप्रमाणे हनुमान जन्मोत्सवानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी होणार आहे. तरी अखंड हरिनाम सप्ताहाचा सर्व भाविक भक्तांनी या वर्षीप्रमाणे देखील दरवर्षी खूप चांगल्या प्रकारे आस्वाद घ्यावा असे मी सर्व भाविक भक्तांना विनंती करतो. आणि गेल्या 7 दिवस ज्या सर्व स्वयंसेवकांनी तसेच सप्ताह कमिटीने या ठिकाणी खूप सुंदर असे नियोजन केले, त्याबद्दल स्वयंसेवकांचे आणि सप्ताह कमिटीचे खूप खूप गावकरी घारी गावाच्या वतीने आभार मानतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
ग्रामीण आयुर्वेद महाविद्यालय व हॉस्पिटल, मांची हिल, आश्वी बुद्रुक, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर आयोजित मूळव्याध, फिशर, भगंदर आजारासाठी इंजेक्शन, ऑपरेशन, क्षारसूत्र उपचार शिबिराचा लाभ घ्यावा. प्रत्येक आठवड्याच्या सोमवार ते गुरुवार 4 दिवस सकाळी 9 ते दुपारी 12 वाजता आयोजित केलेले आहे. तरी रुग्णांनी या संधीचा लाभ घ्यावा. संपर्क डॉक्टर दिनेश पानगव्हाणे, संपर्क क्रमांक 8329830081. डॉक्टर शिवपाल खंडीजोड, 8975780848. संचालक दत्ता शिंदे, 9960493773. दूरध्वनी क्रमांक 02425299132.
रूप पाहता लोचनी, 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 रूप पाहता लोचनी. सुख झाले भोसनी.